नमस्कार मित्रांनो, writersheetal या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, हा एक लेखक मित्र चॅनल आहे ज्याच्यावर तुम्ही भरपूर गोष्टी पाहत असाल, शिकत असाल, तुम्हाला इन्स्पिरेशन मिळत असेल. सो हा चॅनलचं एक एम हेच आहे की मराठी लेखकांपर्यंत नवनवीन गोष्टी पोहोचाव्यात. जसं बऱ्याच जणांना माहिती नसतं वर्तमानपत्रात लेख कसे पाठवावे. सो मी जेव्हा व्हिडिओ पब्लिश केला, बऱ्याच जणांचे लेख छापून आले, त्यांनी मला आवर्जून कळवलं की मॅम माझा लेख छापून आला. अगदी परवाची पण कमेंट तुम्ही पाहिली असेल. सो अशा गोष्टी फक्त महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राबाहेर राहणाऱ्या मराठी लोकांपर्यंत पोहोचवणं हे या चॅनलचं काम आहे. तसेच आपलं व्यावसायिक लेखन करणे, त्याच्या रिक्वायरमेंट पोस्ट करणे हे सुद्धा मी या चॅनलमार्फत करत असते. वेगवेगळ्या रिक्वायरमेंट्स शेअर करत असते, जसे मराठी कंटेंट रायटर हवेत, हिंदी कंटेंट रायटर हवेत, स्क्रिप्ट रायटर हवेत, मराठी व्यावसायिक लेखक हवेत. तुम्ही पाहिले असतील व्हिडिओ बरेच शेअर केलेत. सो अशा सतत मी रिक्वायरमेंट आणतच राहणार आहे. त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तसंच आपला Whatsapp चॅनल किंवा टेलिग्राम चॅनलही जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला वेळेच्या आत तिथे अप्लाय करता येईल किंवा लेख पाठवता येईल. आता जसं मी बऱ्याच स्पर्धा अनाऊन्स करते, त्या स्पर्धेच्या वेळी अंतिम तारीख दिलेली असते, ती जर तुम्ही वेळेत व्हिडिओ पाहिला नाही तर ती तारीख मिस होऊन जाते आणि नंतर तुम्हाला असं वाटतं की अरे मी पण पाठवलं असतं तर. त्यामुळे Whatsapp चॅनलला आपण जरूर फॉलो करून ठेवा. त्याची लिंक ऑफकोर्स याच्यामध्ये आहेच डिस्क्रिप्शनमध्ये, प्लस टेलिग्राम चॅनल पण आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये. कुठल्याही एका चॅनलला फॉलो करा. तर चालू करूयात की नेमकी रिक्वायरमेंट काय आहे. तुम्ही थंबनेल बघितलंच असेल की स्क्रिप्ट रायटर हवा आहे. सो स्क्रिप्ट रायटर हवा आहे म्हणजे काय की एक प्रसिद्ध यूट्यूब चॅनल आहे पवन अगरवाल यांचा, हिंदी यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर त्यांना स्क्रिप्ट लिहिणारा लेखक हवा आहे. आता स्क्रिप्ट कशी लिहावी याच्यावर ऑलरेडी व्हिडिओ मी पब्लिश केला आहे, तो एकदा तुम्ही बघू शकता. या व्हिडिओत मी सांगणारच आहे. सो स्क्रिप्ट लिहिताना बऱ्याच गोष्टी तुम्हाला कन्सिडर कराव्या लागतात. पहिलं म्हणजे या रिक्वायरमेंटबद्दल सांगते की पवन अगरवाल हे प्रसिद्ध यूट्यूबर आहेत, त्यांचे भरपूर मोठा फॅन फॉलोइंग आहे. त्यांना नवीन यूट्यूब चॅनल चालू करायचा आहे जो ट्रेंडिंग टॉपिक्सवर असेल. आता ट्रेंडिंग टॉपिक्स म्हणजे कुठले, की जसं आता लक्षद्वीप आणि मालदीव्स याचं कॉन्ट्रोवर्सी चालू आहे, तुम्हाला माहितीच आहे. पंतप्रधान मोदीजी जाऊन आले तिकडे, फोटो त्यांनी शेअर केले, तेव्हापासून बऱ्याच घडामोडी घडत आहेत भारतात, भारताबाहेर घडामोडी घडत आहेत. त्यामुळे हा सगळ्यात जास्त सर्च केलेला टॉपिक आहे. तर या टॉपिकवर तुम्हाला लिहायचं आहे असल्यास तुम्ही कसं लिहाल? ओके, सो ही स्क्रिप्ट तुम्हाला बनवायची आहे आणि एक सॅम्पल म्हणून त्यांना पाठवायची आहे. एक 500 ते 1000, 1000, 1500 शब्दात जर तुम्ही लिहू शकत असाल तर लिहा. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की व्यवस्थित रिसर्च करून लिहायची आहे. वेगवेगळ्या राजकीय गोष्टी याच्यामध्ये इन्क्लुडेड असू शकतात किंवा नसूही शकतात. बरीच माहिती भारतीयांनाही माहिती नाही आहे लक्षद्वीप बेटाची माहिती. सो त्या गोष्टी तुम्ही इन्क्लूड करू शकता. इवन मालदीव्सचं काय आकर्षण आहे, का एवढे पर्यटक तिकडे जात असतात, तिथे खर्च किती होतो, सो या गोष्टी तुम्ही इन्क्लूड करत असता. त्यापेक्षा लक्षद्वीपमध्ये जाण्याचे फायदे, तिथे काय काय तुम्ही बघू शकता, या गोष्टी इन्क्लूड करू शकता. सो ओव्हरऑल एक छान रिसर्च करून लेख लिहायचा आहे. आणि रिसर्च कसं करायचं मी आपल्या कंटेंट रायटिंग वर्कशॉपमध्ये शिकवलंच आहे सगळ्यांना. सो ज्यांना वर्कशॉपही अटेंड करायचं आहे आणि रिसर्च करून लेख किंवा स्क्रिप्ट कशी लिहायची, व्यवस्थित एक परिपूर्ण माहिती हवी असेल तर रायटिंगचा वर्कशॉपही अटेंड करू शकता. तुम्हाला भरपूर माहिती मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा की रायटरच्या रिक्वायरमेंट ह्या सतत वाढत जाणार आहे. कारण कंटेंट रायटिंग हे जे आहे ना, जे जे काही यूट्यूब आपले ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे, मग ते कुठलेही असू दे, यूट्यूब असू दे, फेसबुक असू दे, इंस्टाग्राम असू दे, कोरा असू दे, कुठल्याही प्लॅटफॉर्मवर तुम्हाला लिहायचं असतं. जर तुम्ही कंटेंट चांगला लिहिलं तर तुमची मागणी सतत वाढत राहणार आहे. त्यामुळे या गोष्टी आत्ता शिकून घ्या, मग तुम्ही कुठल्याही प्लॅटफॉर्मवर काम करू शकता. सो हा लेख तुम्हाला एक सॅम्पल लिहून त्या सरांना, पवन सरांना पाठवायचा आहे. आणि अंकित अवस्थी सर पण याच्यावर यूट्यूब बनवतात. सो तुम्ही इथे स्क्रीन बघा, त्यांनी बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत मालदीव्स, कारण सध्याचा हॉट टॉपिक आहे. सो त्याच्यावर व्हिडिओ बनवलेले आहेत, ते कसे सांगतात बघा. सो तुम्हाला ही रेफरन्ससाठी मी हा यूट्यूब चॅनल देते की हे सर पण करंट टॉपिकवर बऱ्याच गोष्टी आणत असतात, व्हिडिओज आणत असतात, ते माहिती कशी देतात. सो पवन सरांना पण तसाच सेम व्हिडिओ करायचा आहे आणि तशीच त्या प्रकारचीच माहिती त्यांना हवी आहे. सो तुम्ही लक्षात घ्या, बनवा, छान आर्टिकल लिहा, स्क्रिप्ट लिहा आणि त्यांना पाठवा. आता पाठवायचं कधी? हा व्हिडिओ पब्लिश झाल्यावर पुढच्या 3 दिवसात तुम्ही मेल IDवर पाठवायचा आहे. तो मेल ID डिस्क्रिप्शनमध्ये आहे जिथे स्क्रिप्ट पाठवायचं आहे. हिंदीत पाठवायचं आहे. आय डोंट थिंक की मराठी लोकांना हिंदीत लिहिणं फार अवघड जातं, सो हिंदीत पाठवायचं आहे. पेमेंट चांगलंच असणार, डोंट वरी, कारण हे खूप रिनाऊंड यूट्यूबर आहेत, ते काही पेमेंटमध्ये कमी जास्त करत नाहीत. सो ते तुम्ही करू शकता. आणि याशिवाय तुम्हाला आणखीन काही क्वेरीज असेल तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये विचारा. खूप जण व्हॉट्सअपला येऊन विचारत बसतात, पण व्हॉट्सअप नंबर जो मी माझा शेअर केला आहे तो फक्त कंटेंट रायटिंग वर्कशॉपबद्दल जर काही क्वेरी असेल तरच शेअर केला आहे. अदरवाईज व्हिडिओची लिंक मला तुम्ही तिकडे विचारलं तर अजिबात लागत नाही. त्यामुळे कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओच्या खाली विचारा आणि मग मला तिथे आन्सर करता येतं. मी ऑलमोस्ट सगळ्या कमेंट्सला रिप्लाय देते, त्यामुळे प्लीज तिथे विचारा. आणि माहिती कशी वाटली नक्की सांगा, लाईक करत जा. आणखीन नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. Thank you and all the best.